आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
धाराशिव शहरात भर दिवसा बँकेवर सशस्त्र दरोडा, बँक मॅनेजर व कॅशियर यांच्या मानेवर पिस्टल ठेवून लुटले. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली Jyoti Kranti cooperative credit society limited ही बँक दिवसाढवळ्या लुटण्यात आल्याची घटना घडली आहे, अशी माहिती बँक कर्मचाऱ्यांनी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्याशी संपर्क साधून सदर घडलेली घटना सांगितली आहे. या संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात पाच जणांनी ज्योती क्रांती या बँकेत प्रवेश केला. यावेळी बँकेत दोन कर्मचारी उपस्थित होते. अद्यापर्यंत किती मुद्देमाल गेला याची माहिती मात्र कळू शकली नाही. मात्र बँक कर्मचाऱ्यांना बँक लुटणाऱ्या पाच जणांनी तोंडाला चिकटपट्टी लावल्याचं बँक कर्मचाऱ्यांनी देखील सांगितलं आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.